श्रीकृष्ण. श्रीमद भगवद्गीता अध्याय क्रमांक सात. श्री भगवान म्हणतात की अनन्य प्रेमाने मन माझ्या ठिकाणी युक्त करून तसेच अनन्य भावाने माझा आश्रय घेतला तर तू मला निसंशय जाणशील. हजारो मनुष्यात एखादाच माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो आणि ह्या सर्व प्रयत्न करणाऱ्या लोकांमध्ये एखादाच खऱ्या अर्थानं मला जाणतो. भगवान म्हणतात आठ प्रकारची प्रकृती आहे. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार हे प्रकृतीचे आठ प्रकार आहेत. ह्याला अपरा म्हणजेच अचेतन किंवा निर्जीव प्रकृती म्हणतात. पण एक सजीव सचेतन प्रकृती आहे, तिला परा प्रकृती असे म्हणतात. ती म्हणजे सर्व जीव. सजीव ती परा प्रकृती. संपूर्ण सृष्टी, संपूर्ण जीव हे दोऱ्यात मनी ओवल्याप्रमाणे माझ्यात ओवलेले आहेत. भगवान म्हणतात मी पाण्यातील रस, चंद्र सूर्यातील प्रकाश, आकाशातील शब्द, पुरुषातील पुरुषत्व, पृथ्वीतील गंध, अग्नीतील तेज, सर्व सजीवांचे जीवन मीच आहे. तपस्व्यामधील तप मीच आहे. संपूर्ण जीवांचे निर्मितीचे कारण मीच आहे. बुद्धिमानांची बुद्धी मीच आहे. बलवानामधील सामर्थ्य मीच आहे. धर्माला अनुकूल काम मीच आहे. सत्वगुण, रजोगुण, तमोगुणापासून तयार झालेले भाव आणि पदार्थ हे माझ्यापासूनच उत्पन्न झालेले आहेत. भगवान म्हणतात सात्विक, राजसिक, तामसिक पदार्थांमुळे हे संपूर्ण जग मोहित झाले आहे. परंतु या तीन गुणांच्या पलीकडे असणाऱ्या मला कोणीही ओळखत नाही. ह्या तीन गुणांनी बनलेली माझी माया पार करणे अत्यंत कठीण आहे. परंतु जो भक्त केवळ मलाच निरंतर भजतो तो मायेच्या पलीकडे म्हणजे संसारातून तरून जातो. असे संसारातून तरून जाणारे चार प्रकारचे भक्त सांगितले आहेत. भगवंताने चार प्रकारचे भक्त सांगितले आहेत. एक आहे अर्थार्थी, म्हणजे संसारिक पदार्थ मिळवण्यासाठी नवस वगैरे करण्यापुरता तो भगवंताजवळ जातो. दुसरा आहे आर्त भक्त, म्हणजे काही संकट आलं तर ते संकट निवारण होण्यासाठी तो भगवंताचा धावा करतो, संकटकाळीच भगवंताला भजतो. तिसरा आहे जिज्ञासू भक्त. तिसरा आहे जिज्ञासू भक्त, जो भगवंताला खरोखर जाणून घेण्याची इच्छा ठेवतो, मनामध्ये जिज्ञासा निर्माण करतो. ती जिज्ञासा क्षमवण्यासाठी, भगवंताला जाणून घेण्यासाठी तो भगवंताची भक्ती करतो. आणि ती आणि चौथा आहे ज्ञानी भक्त. असे चार प्रकार आहेत भक्तांचे. प्रेमभक्ती असलेला ज्ञानी भक्त हा मला अतिशय जवळचा आहे, तो माझेच स्वरूप आहे. सर्व काही वासुदेव आहे असे समजून घेऊन भगवंताला जो भजतो तो महात्मा आहे आणि तो दुर्मिळ आहे. जो जो भक्त ज्या ज्या देवतांचे पूजन करू इच्छितो त्या त्या भक्ताची त्या त्या देवतेवरीलच श्रद्धा मी दृढ करतो. भगवान असं नाही म्हणत की सगळ्यांना सोडा, सगळं विसरा आणि मलाच भजा, फक्त माझीच पूजा करा, तेवढी माझीच पूजा लागू पडेल, असं नाही भगवंत म्हणत. तर भगवंत म्हणतात तुम्ही ज्या देवावर श्रद्धा ठेवता त्या देवाची पूजा करा. पण भगवान विश्वासपूर्वक सांगतात की तुम्ही ज्या देवाची पूजा करता ती शेवटी मलाच येऊन मिळते. भगवान म्हणतात काही मूढ लोक माझ्या परमभावाला न जाणता मला मनुष्याप्रमाणे जन्म घेऊन मृत्यू पावणारा असे समजतात. आपल्या योग सामर्थ्याने लपलेला मी सर्वांना प्रत्यक्ष दिसत नाही. अज्ञानी लोक मला जन्मणारा आणि मरणारा असे समजतात. भगवान म्हणतात मी सर्व प्राण्यांना जाणतो, पण त्यांची श्रद्धा आणि भक्ती नाही असे कोणीही मला जाणू शकत नाही. जो व्यक्ती अंतकाळीही मला जाणतो, माझे स्मरण करतो, माझ्याशी एकरूप होतो, तो शेवटी मेल्यानंतर मलाच येऊन मिळतो. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे ज्ञान विज्ञान योग नाम सप्तमोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु.